नमस्कार, लय भारी प्राप्ती चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर पुणे या ठिकाणी भाऊ बसलेला आहे, या ठिकाणी अर्जुन बसलेला आहे. प्राप्ती या इकडे, हे बघा इकडे प्राप्ती आहे. आणि आम्ही आता स्टेशनवरती, बोईसर स्टेशनवरती बसलेलो आहेत. आणि आता आम्ही या ठिकाणावरून दादरला जाणार आहोत. कुठे जाणार आहे आपण? आम्ही दादरला जाणार आहोत आणि दादरवरून पुण्याची गाडी पकडणार आहोत. तर या ठिकाणी सर्व बसलेले आहेत, पाठीमागे बघू शकता. आता आपण प्लॅटफॉर्मवरती आहोत. व इकडे या ठिकाणी दाखवतो, गाडी वगैरे लागलेली आहे. या ठिकाणी पाठीमागं सुद्धा गाडी वगैरे लागलेली आहे. आणि या ठिकाणी प्राप्ती आहे. प्राप्ती, प्राप्ती कुठे चालली? गावाला चालली? कशामध्ये बसून? ट्रेनमध्ये बसून. अर्जुन, तू कुठे चालला?
हा, मी गावाला चाललो.
ट्रेनमध्ये बसून.
हा.
तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि आपण अपलोड करत राहूया आणि तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत राहतील. तर लवकरात लवकर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुणे स्टेशनला आहोत, पुणे स्टेशनला आलेला आहोत. हे आपल्या पाठीमागे तुम्ही बघत असतील पुणे स्टेशन आहे. हे इकडे बघत असतील पुणे स्टेशन आहे. बघा या ठिकाणी बघू शकता, हा आमचा अंगद आहे. या ठिकाणी माझ्याकडे बसलाय. बघा इकडं आता पुणे स्टेशन. बघा इकडे, बघा इकडं बघा, पुण्याला आलो ना. कुठं आला अंगद? अंगद कुठं आला? कुठे आला? पुण्याला आला ना. हा बघ इकडे अर्जुन आहे. अर्जुन कुठं आला तू? अर्जुन, हे अर्जुन इकडे बघ ना, इकडे इकडे नरम झालाय बघ. चला आता पुणे स्टेशनवरून आम्ही अजून 12-13 किलोमीटर लांब जाणार आहोत. चला आता निघूया इथून. नमस्कार. बघा किती गर्दी आहे ट्रेनमध्ये
पण मजा येते.
आणि आम्ही आहेत बाथरूमच्या बाजूला आहे ना आपण.
इथे आम्हाला अत्यंत आनंद घेतोय आम्ही.
बघा बघा
भरपूर जास्त सुखसुविधा दिलेल्या आहेत इंडियन.
बघा गव्हर्नमेंट किती सुविधा देते आणि आपण या ठिकाणी उभं राहून चाललेलो आहे. सर्वजण खाली बसलेत. बघा गर्दी गर्दी, बघा किती गर्दी आहे.
काय?
तर आता आपण चाललेलो आहोत पुण्याला.
तू काय नाही पप्पाला टीचर बसणार सरका त्याला मागे
या ठिकाणी फार गरम होतंय, फॅन नाही, काय नाही, काय नाही.
घरे लक्ष द्या.
बघा किती गरम होतंय. तुम्हाला किती गरम होतोय हो इकडे?
सुख वाटतंय आम्हाला याच्यातनं, हवा येते ना.
गरम नाही होत आम्हाला, एसी लावले बघा इकडे पाठीमागे.
एसीचा आनंद घेतोय.
बघा एसी चालू आहे इकडे आणि गरम होत नाही. मस्त आता वातावरण
वातावरण वातावरण शांत झालेलं आहे इथे भरपूर.
नाही, वातावरण शांत झालंय आणि आता 1.5-2 तास अजून असंच उभं राहून प्रवास करावा लागणार आहे. आणि इकडे दोन बाथरूम आहेत, इकडे इकडे, आणि त्याचा
हे इंग्लिश आहे, ते इंडियन आहे.
<laughs> इंडियन बघा इकडे इंडियन आहे
हा, इथे वेस्टर्न स्टाईलचं बाथरूम आहे, ते आम्ही दाखवू शकत नाही तुम्हाला सध्या.
बघा.
आणि इथे इंडियन स्टाईल.
चला मित्रांनो, लवकरात लवकर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा लवकर.
सबस्क्राईब पण करा.
आणि अशाच ट्रेनमध्ये
आणि हा व्हिडिओ इंडियन रेल्वेपर्यंत जाऊ द्या की आम्हाला जनरल डबे वाढवून द्या की तिकीट
दिल्लीपर्यंत पोहोचवा. दिल्लीच्या लोकांना माहिती पडू द्या किती ट्रेनमध्ये गर्दी आहे मुंबईला, मुंबईपासून ते पुणे,
आणि स्पेशल train चालू करण्याची तात्काळ घ्या.
सोलापूर. ही सोलापूर train आहे आणि त्या ट्रेनमध्ये आपण बसलेलो आहोत.
पण बँगलोरमध्ये बसले का?
अच्छा, बँगलोर. सॉरी सॉरी, गडबड झाली, वातावरण गरम आहे ना.
बँगलोरमध्ये.
बँगलोर मध्ये बसलोय, बरोबर. सोलापूर बँगलोर ना, मुंबई बँगलोर.
सोलापूर नाही, मुंबई बँगलोर.
चला मित्रांनो, थोडी थोडी चुकी होत असते. इथं फार गरम होत आहे आणि वातावरण त्या साईडला थंड वातावरण आहे, म्हणून त्यांना लगेच पटकनी आठवण आली.
बस करा, झालं.
चला ठेवू आपण इकडेच, पुढचा व्हिडिओ आपण नेक्स्ट काढूया. झटका लागायला लागला भरपूर. बघा प्रमोद इकडे आहे. काय परिस्थिती झाली आहे गरमीमुळे, थंड वातावरणामुळे.